नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल, जे एकूण सोयाबीन आणि आपल्या सगळ्या विषयामध्ये आपल्याला माहिती आहे, गेल्या अनेक वर्षापासून कामात असणारे. आत्ता निवडणुकीच्या काळातच सोयाबीनचे भाव हमी भावापेक्षा कमी आहेत. मग कृषी मूल्य आयोग म्हणून पाशा पटेल हे कायम सतत धडपडत असतात. त्यांच्याकडे ते पद असो अथवा नसो, ते नेमकं काय करतायत जरा आपल्या दर्शकासाठी आपण त्यांच्याकडनं समजावून घेऊ. पाशाजी नमस्कार.
नमस्कार.
कायम सोयाबीनच्या विषयामध्ये तुमच्यावर आरोप होतो की बाबा तुम्ही मागणी काय आंदोलन केलं होतं 12 वर्षापूर्वी, भाव वाढत नाही, तुम्ही काय करता, तुम्ही काय करता जरा सांगा ना आमच्या दर्शकाला.
एक मिनिट ऐकून घ्या. मी शेतकरी आहे आणि शरद जोशीच्या मुशीतून तयार झालेला कार्यकर्ता आहे. शेतीचं अर्थशास्त्र माझ्या रक्तारक्तामध्ये भिनलेलं आहे, म्हणून कोणाची काय भूमिका याची मला काही घेणं देणं नसते. शेतकऱ्याला काय पाहिजे ती भूमिका माझी असते आणि ते मिळवून घेण्यासाठी सरकारमध्ये कोणाला भेटायचं आणि काय प्रयत्न करायचं हे माझं काम असतं. मी तुम्हाला एक पत्र दाखवू इच्छितो. हे पत्र कधीचं आहे? हे पत्र आहे 9 म्हणजे 11/9/24चं.
11.
11/9/24ला मी राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना भेटलो. यांना भेटून सांगितलं का तर मला कृषी मंत्र्यांनी नेमलेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी नेमलेलं आहे, राज्याच्या प्रमुखांना हे निवेदन देणं गरजेचं आहे. म्हणून मी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा साहेब आणि कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांना मी निवेदन दिलं. या निवेदनामध्ये मी त्यांना काय सांगितलं होतं की सोयाबीनचे दर वाढवायचे असतील तर खाद्यतेलावर 35% आयात शुल्क वाढवला पाहिजे, नंबर 1. नंबर 2, यावर्षी सोयाबीन काढणीच्या काळात पाऊस भरपूर पडला आहे, त्याच्यामुळं ओलाव्याचं प्रमाण प्रचंड राहणार आहे, त्यामुळं 12%ची अट शिथिल करून 15% केली पाहिजे, ही दुसरी मागणी. आणि तिसरी मागणी आमची ही होती की आता काय झालं की आपल्या देशात सोयाबीनची 90 लाख मेट्रिक टन पेंड तयार होती. 90 लाख पेंडीपैकी 60 लाख मेट्रिक टन ही पोल्ट्रीला लागते, 10 लाख मेट्रिक टन ही पशुधनाला लागते, 20 लाख मेट्रिक टन ही शिल्लक राहते. ही शिल्लक पेंड विकली सोयाबीनचे भाव चढतात, शिल्लक विकली नाही सोयाबीनचे भाव पडतात. ही सिच्युएशन आहे. आणि मग यावर्षी काय झालं, यावर्षी आम्ही सरकारला 35%ची मागणी केली. सरकारने 20% आयात शुल्क वाढवलं. 20% आयात शुल्क वाढल्यावर बाजारामध्ये 45 रुपये तेलाचे भाव वाढले.
बरोबर.
तेलाचे भाव वाढले पण सोयाबीनचे भाव वाढले नाही, असं स्वातंत्र्यानंतरचा पहिला इतिहास.
अगदी.
आणि मग चिंता पडली की काय झालं, आयात शुल्क वाढवून सुद्धा केंद्र सरकार महाराष्ट्राच्या देशातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्यानंतर सुद्धा 20% ड्युटी लावल्यानंतर सुद्धा तेलाचे भाव 45 रुपये वाढतात पण सोयाबीनचे भाव वाढत नाहीत. हा काय चमत्कार आहे? हे भल्या भल्याची मती गुंग करणारा विषय होता. आणि मग आम्हाला 8 दिवसापूर्वी त्याचा शोध लागला. ते काय शोध लागलं तर भारत सरकारने मक्यापासून आणि तांदळापासून इथेनॉलला परवानगी दिली.
बरोबर.
त्याची पेंड 20 लाख मेट्रिक टन बाजारात आली. 20 लाख मेट्रिक टन बाजारात आली. मग खेळ काय झाला? खेळ असा झाला, 14 रुपये किलो मक्याची पेंड, 22 रुपये किलो धानाची पेंड म्हणजे भाताची पेंड, साळीची पेंड आणि 42 रुपये किलो सोयाबीनची पेंड. मक्याच्या पेंडीला 14 रुपये भाव आहे, परंतु त्याच्यातलं हे जे आहे ह्याचं प्रमाण, प्रोटीनचं प्रमाण 51 आहे.
हो, ते जास्त आहे. होय.
51 प्रमाण आहे आणि भाव 14 रुपये आहे. सोयाबीनचा भाव 42 रुपये आहे आणि मक्याचं प्रमाण 46 आहे, प्रोटीनचं प्रमाण 46 आहे.
प्रोटीनचं प्रमाण.
आणि मग पोल्ट्रीवाले सोयाबीनची पेंड सोडले घ्यायचं आणि मक्याच्या तांदळाच्या पेंडीकडे लागले. म्हणजे 60 जायची 1 किलो जाईना गेली, 20 लाखाचा विषयच नाही. असा मोठा संकट तयार झाला आम्हाला पहिल्यांदा लक्षात आला. आणि मग आम्ही केंद्र सरकारला विनंती केली की आता पेंड निर्यात करा. पेंड निर्यात करायची जर बघितली तर अर्जेंटिनामध्ये सोयाबीनचं उत्पादन 36 क्विंटल आहे, भारतामध्ये 9 क्विंटल आहे. मग अर्जेंटिना आणि
ब्राझील.
ब्राझील हे दोघं मिळून 32 रुपये किलो पेंड विकलाले, आमची 42 रुपये किलो पेंड आहे. आणि मग 1000 रुपये जगा इंटरनॅशनल मार्केटच्या प्लॅटफॉर्ममध्ये या अर्जेंटिनाच्या आणि भारताच्या पेंडीमध्ये 1000 रुपये फरक आहे. त्याच्यामुळे आमची पेंड कोण घ्यायला तयार नाही. पण मागणी आहे का? होय, मागणी आहे. मागणी काय? आमचं नॉन GM पेंड आहे, जगातलं जेनेटिक मॉडिफाईड सीड आहे आणि म्हणून आमची मागणी आहे. अडचण आहे भावाची. नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, इराक, इराण हे सगळे आमचे गिराईक आहेत, ते मागणी करू लागले, परंतु 1000 रुपयाचं डिफरन्स देत आहेत, 1000 रुपयाचं डिफरन्स आहे. आणि म्हणून ती सुद्धा मागणी आम्ही केलेली आहे सरकारकडं. ती मागणी अशी केलेली आहे की हे ह्याच्यामुळं, ह्या प्रॉब्लेममुळं हे विकलं जात नाही आणि म्हणून सरकारने 1000 रुपये हे निर्यातीसाठी अनुदान जर दिलं तर 100% सोयाबीनला शेतकऱ्याच्या मनातले भाव मिळतील. परंतु WTO 1000 रुपये निर्यात अनुदान द्यायला परवानगी देत नाही.
बरोबर.
आणि मग जर समजा जागतिक स्तरावरची निर्यात अनुदानाचं अनुदान देता येत नाही, हे जर जागतिक नियम असतील तर त्याला सुद्धा मधला मार्ग काय आहे त्या गोष्टी आम्हाला कळलेल्या आहेत. शेतकऱ्यांना चिंता करू नका, नक्कीच तुम्हाला तुमच्या मनातलं दर मिळेल. आणि आज मला आनंदाची गोष्ट सांगायची आहे की आम्ही जे 11/9ला निवेदन दिलं होतं, 20 म्हणजे 20% ड्युटी ही 14 सप्टेंबरला मिळाली आणि एक त्याच्यातली राहिली होती मॉइश्चरची. आत्ताच मी कोणाकडून तरी ऐकलं की नाफेडनी आत्ता सोयाबीनची खरेदी ही 15 मॉइश्चर असल्यानंतर सुद्धा घ्यायला तयार झालेलं आहे. 4000 रुपये क्विंटल विकणारं सोयाबीन आता 4892 रुपये शेतकऱ्याच्या पदरात मिळतील. म्हणजे म्हणजे किती, 4892 म्हणजे 892 रुपये, म्हणजे जवळपास 900 रुपये एका क्विंटलला अधिक मिळायला आजपासून सुरुवात होईल. ह्याचं मी नाफेडचं आणि देशातल्या सगळ्या नेत्यांचं मी अभिनंदन करतो. मुळात नाफेडनी निर्णय उशीर जरी केलेला असलं तर निर्णय योग्य केला. त्यांना उशीर का लागला मला माहीत नाही, परंतु त्यांच्या निर्णयाचं मी शेतकऱ्यांच्या वतीने अभिनंदन करतो. Thank you, thank you.
धन्यवाद पाशाजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार. दर्शक हो, उशीर का होईना हा निर्णय शेतकरी हिताचा सरकारने घेतलेला आहे, त्याचा लाभ हा शेतकऱ्याला मिळणार आहे असं पाशा पटेल यांनी सांगितलं. प्रत्यक्षात बाजारपेठेमध्ये भाव काय मिळतात ते आपल्याला उद्याच कळेल. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.